येत्या सोमवारी बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम अयोध्येत विराजमान होणार आहे. अयोध्येत राम मंदिराच्या सोहळ्याची तयारी मोठ्या थाटामाटात सुरू आहे. या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त वणी येथेही दोन दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार असून बावीस जानेवारी रोजी मांस, मटण व मद्य विक्री दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामस्थांनी यावेळी घेतला आहे. सुमारे पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्या येथे प्रभू श्रीरामच्या लल्लाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा येत्या बावीस जानेवारी रोजी होत असून हा दिवस इतिहासात सोनेरी अक्षराने लिहिला जाणार आहे. हा दिवस समस्त हिंदू व देशवासियांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असा दिवस असणार असल्याने या दिवशी गावात मांस, मटण व मद्य विक्री दुकाने बंद ठेवण्याबाबतचा निर्णय वणी ग्रामस्थांनी श्रीराम मंदिर मराठ आयोजित केलेल्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम नियोजन बैठकीत घेण्यात आला. तसेच रविवारी दिनांक एकवीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजता श्री जगदंबा देवी मंदिर येथून श्रीरामाच्या प्रतिमा तसेच श्रीराम, सीता, हनुमान यांच्या वेशभूषेतील बालकांची भव्य शोभायात्रा व श्रीराम पालखी काढण्यात येणार आहे. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण बघण्यासाठी श्रीराम मंदिर सभागृहात एलईडी स्क्रीन लावण्यात येणार असून याच ठिकाणी भजन व श्रीराम मंदिरात अभिषेक महापूजा संपन्न होऊन महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच गावातील सर्व मंदिरावर नवध्वज लावून विद्युत रोषणाई करण्यात येणार असून नागरिकांनाही प्रत्येक घरावर ध्वज व गुढी उभारून दिवाळी उत्सव साजरे करण्याचे आवाहन बैठकीत करण्यात आले. या बैठकीत सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, वमकोचे अध्यक्ष महेंद्र बोरा, डॉक्टर मधुकर आचार्य, प्रवीण बोरा, भाऊसाहेब सोनवणे, रामचंद्र चंद्रात्रे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, जगदंबा देवी ट्रस्ट, विश्वस्त मंडळ, स्वाध्याय परिवार सदस्य, विविध मंडळाचे व तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.